नमस्कार, आपण पाहत आहात सांगोलची रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा.
आमचं सोमेश यावलकर मित्र परिवार SY foundation विविध सामाजिक उपक्रम घेत आहे. यामध्ये आपण काल परवा 2 ते 3 दिवस KYC, Aadhaar card update, नवीन आधार कार्ड दुरुस्ती, नवीन आधार कार्ड काढणं, आयुष्यमान भारत, लाडकी बहीण योजना या विविध योजना 2 ते 3 दिवस आम्ही या माझ्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी केलं आणि यामध्ये 1000 लोकांनी KYC, Ayushman Bharat आणि लाडकी बहीण KYC केलेले आहेत. आणि तसंच कालच मूकबधीर शाळेवर खाऊ वाटप आणि शालेय साहित्य वाटप केलं. तसेच आपल्या वृद्धाश्रमामध्ये मिष्टान्न जेवणाचं नियोजन केलं होतं व आज सकाळपासून महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू तसेच सर्व शस्त्रक्रिया आरोग्य विभागाच्या मोफत करण्याचं आज आयोजित केलं आहे. आणि या शिबिरामध्ये सकाळपासून भरपूर लोकांनी या आरोग्य शिबिरामध्ये भाग घेतला आहे आणि 200 ते 250, 300 लोकांपर्यंत चष्मे वाटप झालेलं आहे आणि 150 ते 200 लोकांपर्यंत आरोग्य तपासणी झाली आहे. आतापर्यंत 500 ते 600 लोकांची आरोग्य तपासणी झाली आहे आणि तसेच 5 वाजेपर्यंत कमीत कमी 1000 आरोग्य शिबिरामध्ये रुग्णांची सेवा होईल हे अपेक्षित आहे आणि आरोग्य उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. माननीय शहाजीबापू पाटील हे आमचे मार्गदर्शक आहेत. आम्ही पहिल्यापासून शहाजीबापूंच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. गेले अनेक वर्ष ते आम्हाला शुभेच्छुक म्हणून आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध सामाजिक उपक्रम आयोजित करतो. या शिबिराचं आम्हाला त्यांच्याकडून प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही त्या शिबिराचं आयोजन करतो.
आता आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी आपलं नाव सध्या चर्चेमध्ये आहे, याबद्दल काय म्हणतात?
आगामी निवडणुकीच्या चर्चेमध्ये जरी माझं नाव असेल तर पक्षश्रेष्ठी किंवा जे शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आहेत ते ठरवतील, त्या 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 निर्णयाचा आम्ही अंमलबजावणी करू.
जर तुमचं नाव फायनल झालं तर तुमचं विजन काय असणार आहे वार्डामध्ये?
या वार्डामध्ये
यावेळी माजी नगरसेवक सोमेश यावलकर असे म्हणाले, समाजाच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहणे हीच आमची प्रेरणा आहे. सामान्य नागरिकांना सरकारी कागदपत्रांच्या प्रक्रियेत मदत व्हावी हा उद्देश होता. समाजाने दिलेल्या प्रेमाची परतफेड सेवा करून करायची आहे. वाढदिवस सर्वसामान्य व गोरगरीब व गरजू लोकांच्या कामासाठी उपयोगात आणणे हीच खरी समाधानाची बाब आहे.
माझ्यावर विश्वास ठेवला तर नक्कीच विश्वासाला पात्र होऊन या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा माझा मानस आहे.
ओके.